तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर झाली माझी अर्पिता बायको ग ग, झाली माझी अर्पिता बायको तू ग.
टुंग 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 असं बोलत होत ना.
हा, अर्पिता माझी हाय लय गुणाची, मला देती जेवायला वेळेवर, जेवायला देती वेळेवर वेळेवर.
हा, जमलं बघा. टुंग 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 टुंग
मग थोड्या वेळानं देती मला पाणी प्यायला, देती पाणी प्यायला प्यायला ग, देती पाणी प्यायला प्यायला ग.
टुंग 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 टुंग
काही वेळानं अर्पिता करते माझ्यासाठी साज ग ग.
टुंग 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 टुंग.
तर बघा मित्रांनो, साज म्हणजे काय, बरोबर का?
हम्म.
तर अर्पिता मेकअप करती कशासाठी?
हा.
तर रानात जायचं आणि बोंबलत फिरून यायचं, दुसरं काय काम करणार, धनुरा दिसला तर उचलायचं देखील नाही, ह्याच्यासाठी मेकअप करती.